बाटली घेतली भरून. आता इकडं चालली बॅग भरायची पण तयारी चालली आहे माझी. कपडे वगैरे काही जास्त आणलेले नव्हते, त्याचा एक दोन ड्रेस होते, माझा तर एकच ड्रेस आणलेला होता मी हॉस्पिटलमधून, तशीच आली त्याच्यामुळं. तर बॅग भरली. मम्मीचं चाललंय फळं घेऊन जाय संग्रामला. आता भरायचं चाललंय एक एक. त्याच्यामध्ये मोसंबी आहे, डाळिंब आहेत, काही ॲपल आहेत. त्याच्यात मग चाललंय मम्मीचं संग्रामला घेऊन जाय, संग्रामला घेऊन जाय. ते घेतले. याच्यामध्ये मामाने काल चिक्कू आणलेले होते ते घेतले काही. चाललंय एक एक बॅग भरायचं काम. संग्रामचे कपडे दुसऱ्या बॅगमध्ये याच्यामध्ये ते भरून घेते. आता पाण्याची बाटली ठेवते. बाकीचे सगळे कपडे आणले का आपले? परत एक विसरलं ते राहिलं असं दिवाळीपर्यंत कोण येते आता. आज आलेली आरती, तर असंच बोलवलं तिला, का म्हटलं चल ये थोड्या वेळ भेटायला, मला पण जायचंय म्हणून मग तिला बोलवलं होतं, तर आली ती. हे काय शंभूला पण घेऊन आलेली आहे. है ना शंभू? तिचा मुलगा आहे हा, लहान मुलगा आहे शंभू. मग तिला म्हटलं होतं ये त्याला पण घेऊन आली, त्याला घेऊन. तिला पप्पा आले होते तिची सोडवायला. तिला म्हटलं ये मला भेटायला, मग आलेली. इकडं वहिनीचं चाललंय, शेळ्यांना चपात्या आणल्या, चपात्या घालायचं काम चाललंय. उरल्या का घेऊन येत असतात इकडं मम्मीकडे, त्यांना काही गाया शेळ्या काही नाही आहे, मग इकडं आणतात त्या. हा बरं आहे मम्मीच. आरती आलेली या ना. नैवेद्य पण तयार झालेला आहे आता. भैयाचं चाललंय आता घरी द्यायचं काम आणि नैवेद्य ठेवून घ्यायचं काम चाललंय केळीच्या पानावर. डांगराचं पण पान ठेवतात, पण डांगराचं पान नाही मिळालं इथं, मग केळीच्याच पानावर ठेवायचं चाललंय. बबलू इकडे ना. आता इकडं भात आणि ते ठेवून घेणार आहे. भात आणि तूप आणि भातन ठेवलेलं आहे, ते ठेवत असतं. कोळसा भात ठेवलेला आहे इथं. भाताचं सेपरेट नैवेद्य आहे, तर कावळा येईल पहिल्यांदा भात खाऊन घेईल आणि मग तो नैवेद्य उचलेल. इकडं अशी पद्धत आहे आमच्याकडं. शिवम आता जायचं ना तुम्हाला घरी? जायचं ना घरी? मामाच्या घरी जायचं ना तुमच्या? नाही जायचं? इथंच थांबायचं आहे का मग? नाही मग रे
Thank you म्हण ना, thank you. Cadbury दिली ना तुला मावशीनी?
welcome.
आवर मग, मामा उभा राहिला मग. आता आरती पण निघाली, आता मी पण निघणार आहे लगेच. बाई आला का आरतीला सोडून, मग आम्ही जाणार आहे आता लगेच. Shivam bye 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 कर ना बाळा, इकडून इकडून
इकडून इकडून माऊला.
Bye bye. आता आम्ही विद्यापीठमध्ये आलेलो आहे. बाई आलेला आहे मला बसून देण्यासाठी. बघू शकता तुम्ही, इथं विद्यापीठ आहे. आता आम्ही इथं उभे आहेत. इथं का आता बस येईल, नाशिक बस, त्याने जाणार आहेत आम्ही. तर परत दहा मिनटं झाले तिथं थांबून, अजून काय बस नाही आलेली, येईलच आता. आता आलोय आम्ही घरी आणि संग्रामची आत्ताच एक युनिट टेस्ट झालेली, त्याची ते पेपर सोडवायचे राहिलेले होते मामाच्या गावाला गेल्यामुळं. तो आल्या आल्या लगेच अभ्यासाला बसलेला आहे. मॅथची टेस्ट सोडवतोय तो नोटबुकमध्ये, त्याचा झालाय आता अभ्यास चालू.